नवतंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता प्रत्यक्ष अनुभवातून शिकवण्याच्या हेतूने बुधवारी जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगुटकाना ठाकूर विद्यालय इंग्रजी माध्यम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रोबोटिक्स प्रदर्शनाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्या वर्षा ठाकूर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान JBSP संस्थेच्या कार्यकारी मंडळाच्या सदस्या वर्षा ठाकूर यांनी आजचे युग हे AIचे युग असून तंत्रज्ञानाच्या बाबतीत जग पुढे चालले आहे आणि अशा रोबोटिक्स प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, तसेच तंत्रज्ञान सहजगत्या समजण्यास मदत होते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव मिळतो, असे नमूद करत विद्यार्थ्यांसहित त्यांच्या पालकांचे त्याचबरोबर शाळेतील शिक्षकांचे विशेष कौतुक केले. त्याचबरोबर JBSP संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य ॲडव्होकेट राहुल घरत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत रोबोटिक्स आणि कोडिंगमुळे विद्यार्थ्यांमध्ये समस्या सोडवण्याची क्षमता विकसित होत आहे, असे मत व्यक्त करत विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर नेहमीच प्रोत्साहन देत असतात, असेही ते म्हणाले. या प्रदर्शनात शाळेतील पहिली ते नववीपर्यंतच्या एकूण 70 विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन 35 प्रकल्प सादर केले. त्यामध्ये सेन्सरवर आधारित प्रकल्प, स्वयंचलित प्रणाली आणि कोडिंगद्वारे स्वतः विकसित केलेले गेम्स आणि ॲप्लिकेशन्स सादर करत केवळ प्रकल्प तयार न करता विद्यार्थ्यांनी त्याचे शास्त्रीय महत्त्व आणि कार्यपद्धती अत्यंत आत्मविश्वासाने समजावून सांगितली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे संस्थेच्या कार्यकारी मंडळाच्या सदस्या वर्षा ठाकूर, सदस्य ॲडव्होकेट राहुल घरत, इंग्रजी माध्यम माध्यमिक विभागाच्या पालक प्रतिनिधी प्रिया काशीद, इंग्रजी माध्यम प्राथमिक विभागाच्या पालक प्रतिनिधी अनुराधा सूर्यवंशी, मुख्याध्यापक संतोष चव्हाण, मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, पर्यवेक्षिका नीरजा धुरी, वैशाली पारधी, रोबोटिक्स प्रशिक्षक सिद्धी येरुणकर, आयुष फडतरे, रोबोटिक्स समन्वयक त्युबा सय्यद, अनघा भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.